राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणी व वाढीव भत्ता लागू करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर पाहूया हे जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर आणि वाढीव भत्ता लागू करण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण दोन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिल्या शासन निर्णयानुसार राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराचा अहवाल खंड दोनमधील सुधारित वेतन श्रेणी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग मुंबई यांच्या आस्थापनेवरील लघुलेखक व संवर्गातील पदांना मंजूर करण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगातील लघुलेखक उच्चश्रेणी इंग्रजी, लघुलेखक निम्न निम्नश्रेणी इंग्रजी व लघुलेखक निम्नश्रेणी या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनस्तर लागू करण्यात आलेले आहेत. यामध्ये लघुलेखक उच्चश्रेणी पदाकरिता समितीने शिफारस केलेला सातवा वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर हे एस सोळानुसार झिरो अशी सुधारणा करण्यात येत आहेत. तर लघुलेखक निम्नश्रेणी या पदाकरिता एस पंधरामध्ये अशी सुधारणा करण्यात येत आहे. याबाबतचा हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. तर पाहूया दुसरा शासन निर्णय. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार शासकीय परिवहन सेवेत वाहन चालकांना आता रुपये एक हजार प्रति एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. तर शासकीय परिवहन सेवेतील वाहन चालकांना आता रुपये अडीचशे ऐवजी एक हजार प्रतिमाह एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. याकरिता सर्व वाहन चालकांनी नियमितरित्या स्वच्छ धुतलेले गणवेश परिधान करणे बंधनकारक असणार आहे. तसेच सर्व वाहन चालक यांनी नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत अंतिम खातीरजमा करण्याची जबाबदारी ही नियंत्रक यांची असणार आहे. याबाबत सर्व वाहन चालक नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असणार आहे. तर अशा प्रकारे हा दुसरा शासन निर्णयही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.